ये चल ये ये रानू, भिजली आज राणी. कार मित्रांनो जायलो शेतामध्ये, चार वासरं मागून यायलेत. मोठी कारवट पण इथंच ठेवली. आज बैल बैलगाडी नेली नाही, बैल पण घरीच इथं. म्हैसन गाय घेऊन चाललोय पुढे, वासरं येत माग पाठीमागून. म्हैस पण घेतली आज शेतामध्ये. आपा मुरुडला गेला म्हणून आज म्हैस वासरं समजेचं वासरं आणले, चारी पण वासरं आणले. बारका वासरू एक घरीच आहे, त्याला आणलं नाही शेतामध्ये. महिन्याचंच वासरू आहे. चल यायलेत मागून, चल जा. राणीला तळेपर्यंत धरून आणलं होतं, नसतं लगेच वापस पळून जाती. ब मस्त कसं लाईन चल चल. इकडं पण चारायचे आज घास पण कापायला यायचं नाही, बरेच बा पडका चारायचे बांधायला, एवढे वासरं चरत नाहीत बांधायला, सोयाबीनमध्ये जातात. रात्री पाऊस पडला, मस्त पाऊस पडलाय, मोर पाऊस आता, त्याच्यामुळे आज पडकामध्ये चारायचे. चल कशी पळाली राणी पण. वासरं कसे चरायले तर संधे बघा कसे वासर चरायला लागलेत. गाय पाठीमागून च येईली, म्हैस पण आली. ए राणी चल, म्हशीला भीती राणी. एका लाईनीनं समजे उभ्या बांधायला चरायला लागलेत, असेच वरपर्यंत चारीत न्यायचे. बघा कसे वासरं मोहरी मस्त चरायला लागलेत. राणी पण खाली पडकामध्ये चरायली, गाय पाठीमागून येली चरत. आले हो पाण्यावर न्यायचे थोड्या वेळ असे चारीत चारीत. वरी वळणामध्ये पाणी साचलेलं आहे, वळणामध्ये पाणी ती पाजून आणायचे. आज काय घास ती कापायचं नाही. बरं इकडे चारायची वासरे गाय म्हैस. आले आय कुठं सोनी मुनी बांधावर चरायली, वांटरू पण चरायली त्या संकटच. मोनी त्यांनी राणीला मारायली म्हणून राणी खाली पडकामध्ये चरायला लागली. आले ऐक कुठं जायचंय? थांब की, कुठं जायचंय? चरकी बांध आले, कसले मस्त वासर चरायले. बांधूनच टाकतो बघ, गेली की. आले वा चर तिथं.
वासरं ती चरायलेत. पाऊस आला होता, आताच उगाला दहा पंधरा मिनिट झालं. म्हैस इकडे चरायली, राणी ती चार चौकट चरायला लागलीत. मोनी तिकडे गेली पडकामध्ये. काँग्रेस काँग्रेसमध्ये चांगलं गवत आलेलं आहे, नांगरलं होतं ते पेरलं नाही, चिबड लागतं म्हणून ते चरायली. आणि राणी इकडे चरायली, राणी त्या गाई पण चरायला लागली. चांगला पाऊस होता, पाणी थळथळलं होतं समजा. मस्त दोन चळकी आल्या त्या, पाणी थळथळ. पाणी काय अजून ससलं नाही कुठं. रात्री पण पडला होता, आता दुपारी पण पडलाय पाऊस, आभाळ आलाय अजून. मी पहिल्या पावसात पावसात भिजलो होतो, पुन्हा चळक उघडली की शेडमध्ये जाऊन बसलो. मस्त चरायलेत. तीन वाजलेत आता, चार वाजता चारतो. जायचं यांनी घरी घेऊन. म्हशीला पाऊस आलेच बांधलं होतं, धानात जाईल म्हणून. आणि छत्री आणायची तर आज लक्षात राहिलं नाही, छत्री घरीच राहिली. ऊन नसल्यामुळं पण मस्त चरायला लागलेत. नसं ऊन असलं की चरत नाहीत, गाय पण लई लागती. चरून आता उभारली. मसाड वांटरून ती इकडं चरायला लागलेत, मस्त चरायलेत. मोनी चरायली. राणे ये, चल ये ये रानू. भिजली आज राणी, लय दिवसातून पहिल्यांदा भिजली राणी आज पावसात. आता घरी असल्यामुळं शेडमध्ये असती, पाऊस आला तरी भिजत नाही. राणे ये, ए राणे चलायचं का? ये जाईल बघ, चल. मस्त आराम चरायला लागली. पाऊस आला की तिकडे गेलतो शे-, शेडकर, तिकडे यायली होती, तिकडे सोयाबीन असल्यामुळे तिला नेलं नाही, पावसातच राहिली. राणे अय रानू चल चल ये चल. मस्त राहिलेत. राणी पण आली आता इकडे चरायची आरी पडली. दोन दिवस झालं तिला ताप होती, औषध गोळ्या केल्या की नीट झाली. आता पाय चलायला पण लांब असल्यामुळं गावातल्या करीत होती ना, वय कमी असल्यामुळं ती शेतामध्ये लवकर आणलं हिला. घरी पण गावताना गवत न्यायचा काय मेळा गाण झालता, त्याच्यामुळे उपाशी राहिली. घास कड ज्वारीची कडबा गोळी खात नव्हती, सकाळी गोळी ती खाल्लं, आता लागली चरायला. रानू ए रानू एवढं.